नमस्कार, मी ज्योती बाळकृष्ण काळे पुण्याहून अक्षरधनच्या कथा अभिवाचनाच्या स्पर्धेत माझ्या पहिल्या वहिल्या कथेचं अभिवाचन करत आहे. त्याचा मला खूप आनंद होतो आहे. माझ्या कथेचं नाव आहे धांदल. आज दोन्ही घरी खूप धांदल चालू होती. अहो काय म्हणून काय विचारता, लग्नघरं होती ना दोन्ही. थाटामाटात साखरपुडा झाला होता. सुंदर अंगठ्या, फुलांनी सजवलेला हॉल, निवडक लोकांमध्ये साखरपुडा झाला होता. लग्न मात्र सगळ्यांना बोलावून जोरदार सगळ्या रीती व्यवस्थित पाळून भव्यतेने करायचं असं दोन्ही बाजूनी ठरलं होतं. बरेच दिवसापासून ते दोघं एकमेकांना बघत होते. हळूहळू गालातल्या गालात, नंतर थोडं जीवणी पसरवण प्रगती झाली होती. आता हळूच चोरून बघणं, खाणाखुणा करणं चालूच होतं. त्यात फिरायला जाण्याची भर पडली. असंच सगळं सुरू असताना एक दिवस दोघांना वेगळं व्हावं लागणार होतं असं समजलं. म्हणजे सारखं सारखं भेटता येणार नव्हतं, नुसतं बघताही येणार नाही अशी परिस्थिती आली होती. पण त्यांचं नशीब बलवत्तर होतं, अशी ताटातूट झाली नाही. होता होता दोघांनी लग्नाचं पक्कं केलं. दोन्ही घरी सांगितलं गेलं. सुरुवातीला थोडी नाराजी झाली, ते काय असं बरेचदा होतं, पण ती मावळली. दोन्हीकडून छानपैकी खरेदी झाली. आज सीमंतपूजनाचा थाट औरच होता. हॉल छान सजवलेला होता. जेवणाच्या पंक्तीला सुंदर रांगोळ्या घातल्या होत्या. रसमलाईचा बेत होता. प्रत्येकजण स्वतःचं आवरण्यात गर्क होता. घरात एवढा पसारा, सामान, त्यातच हॉलवर काय काय न्यायचं त्यात भर पडत होती. शालू शेल्यांची सळसळ ऐकू येत होती. नथीचा नखरा वेगळाच. वरमाई नटली होतीच, पण अर्धं लक्ष मुलाकडे होतं. आता अशा ह्या गाजलेल्या लग्नाचा मुहूर्त होता. हॉलमध्ये सनईचे सूर होते. लोकांचा आवाज, करवल्या, इतर लोकांची इकडे तिकडे ये जा चालू होती. काही काहींचं उगीचच हां. आज त्यांच्या लग्नाचा मुहूर्त होता. टाळ्यांच्या आवाजाने मला भान आलं. लग्न लागलं होतं. टेबल आणि खुर्चीचं. धन्यवाद.